नमस्कार. 5 सप्टेंबरची चिंचोली येथे अन्न औषधचे अधिकारी असल्याचे सांगून खंडणी मागणाऱ्या दोघं संशयितांच्या न्यायालयीन कोठडीची विशेष बातमी.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात, त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
चिंचोली या गावात दुकानदाराकडून अन्न औषध खात्याचे आम्ही अधिकारी आहोत असे सांगत दोघांनी 50,000ची खंडणी घेतली होती. तेव्हा या दोघांना गुरुवार दिनांक 5 सप्टेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर या दोघांना भुसावळ येथील न्यायालयात 5 september गुरुवार रोजी सायंकाळी 5 वाजता हजर केले असता दोघांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे आणि त्यांची रवानगी जिल्हा कारागृहात करण्यात आली आहे. तर या गुन्ह्यातील फरार एक संशयित आरोपीचा शोध पोलीस घेत आहे. चिंचोली, तालुका yawal या गावात दुकानदार संतोष बडगुजर यांच्या दुकानात विमल गुटखा विक्री केला जातो म्हणून तेथे तोतया अन्न औषध विभागाचे अधिकारी बनून आकाश भगवान जावरे वय 29 राहणार आंबेडकर चौक नंदुरबार व राहुल श्रीहरी काळे वय 43 राहणार कात्रज पुणे या दोघांनी येऊन त्यांच्याकडून 50,000ची खंडणी घेतली होती. तेव्हा या दोघांना पोलिसांनी अटक केली होती आणि या दोघांना भुसावळ न्यायालयाने गुरुवार 5 सप्टेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली होती. तेव्हा त्यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर या दोघांना भुसावळ येथील न्यायालयात न्यायाधीश SV Jangamswami यांच्यासमोर हजर केले असता या दोघांना पुन्हा 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे व त्यांची रवानगी जिल्हा कारागृहात करण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. तर या गुन्ह्यात मास्टरमाइंड संशयित समाधान धनगर हा फरार आहे. या संशयिताचा शोध yawalचे पोलीस करीत आहे. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारावर 2 पथक रवाना केले आहेत.